चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयाचा प्रताप, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षांना शासकीय वाहन नाकारले. Vainganga news live network. Chandrapur Bharat सरकारच्या राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष तथा राज्य अतिथी दर्जा असलेले हंसराज अहीर यांना चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयाने शासकीय दौऱ्यात वाहन उपलब्ध करून न दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. इंधन उपलब्ध नाही हे कारण देत शासकीय वाहन नाकारण्यात आल्याने या प्रकाराला अहीर यांनी राज्य अतिथींचा सरळ सरळ अपमान ठरवले आहे. या संदर्भात अहीर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीची गंभीर दखल घेत मुख्यमंत्र्यांनी विभागीय आयुक्त, नागपूर यांना चौकशीचे आदेश दिले आहेत. नेमके प्रकरण काय? चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीहून चंद्रपूर येथे आल्यानंतर चार ते सात एप्रिल या कालावधीत अहीर यांना शासकीय वाहन उपलब्ध करून देण्यात आले नाही. त्यांच्या कार्यालयाने निवासी उपजिल्हाधिकारी यांच्याकडे विचारणा केली असता मागील दौऱ्याचे इंधनाचे पैसे शासनाकडून मिळालेले नाहीत. पेट्रोल पंपावरही उधारीवर इंधन मिळत नाही, त्यामुळे वाहन पाठवू शकत नाही, असे उत्तर देण्यात आल्याचे अहीर यांनी आपल्या तक्रारीत नमूद केले आहे. इतकेच नव्हे, तर तुम्ही स्वतः इंधन भरल्यास वाहन मिळेल, असे अटीवर वाहन देण्यात आले. काही वेळा स्वखर्चाने इंधन भरावे लागले. पुढे तर महिन्यातून फक्त तीन दिवस वाहन मिळेल असे सांगण्यात आले आणि अखेरीस पूर्णपणे वाहन बंद करण्यात आले. अहीर यांची मागणी. जिल्हाधिकारी व निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या या अपमानजनक वर्तनाची चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी, अशी ठाम मागणी हंसराज अहीर यांनी केली आहे.